नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. फेब्रुवारी महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन जाहीर होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात अनेक महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाआधी आठवा वेतन आयोगाबाबत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी केली जात आहे, परंतु सध्या तरी आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत कोणताही विचार केला नसल्याचं सांगितलं आहे. मात्र आता फेब्रुवारीत होणाऱ्या बजेटनंतर हा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अर्थमंत्र्यांनी अद्याप बजेट आणि आठव्या वेतन आयोगाबाबत कोणती माहिती दिलेली नाही. एक फेब्रुवारी बजेट जाहीर केले जाणार आहे. सहा जानेवारीला ट्रेड युनियनसोबत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची बैठक झाली आहे. यामध्ये बजेटबाबत काही विषयावर चर्चा झाली आहे. मागच्या महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून नवीन वेतन आयोग लागू करण्याची मागणी केली होती. त्यांनी या पत्रात महागाई भत्त्यात दरात वाढ करण्याची मागणी केली आहे. त्यासोबत आठवा वेतन लागू करण्याचा करण्यात उशीर करू नये अशी मागणीसुद्धा केली होती. मागच्या महिन्यात वित्त मंत्रालयाने सांगितले की अद्याप आठव्या वेतन आयोगात कोणताही प्रस्ताव ठेवा नाही. सध्या सरकारचा याबाबत कोणताही विचार नाही. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार पगार मिळत आहे. दोन हजार सोळापासून हा आयोग लागू करण्यात आला होता. त्यानंतर दहा वर्षानंतर म्हणजेच पुढच्या वर्षी आठव्या वेतन आयोग लागू होणं करू शकतात. सरकारने आठव्या वेतन आयोगाबाबत माहिती दिली नाही. रिपोर्टनुसार नवीन आयोगानुसार सॅलरीनुसार महागाई भत्ता दिला जातो. जर सरकारने एक पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टरला मंजुरी दिली तर कर्मचाऱ्यांना वेतन अठरा हजाराहून एकावन्न हजार एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होऊ शकते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.